आपल्या विद्यालयाचे प्राचार्य बाराते सर, पर्यवेक्षिका श्री बावके मॅडम, माजी प्राचार्य, माजी पर्यवेक्षक, इतर सर्व कर्मचारी, शिक्षक व इथं उपस्थित माझ्या सर्व कुटुंबप्रेमींनो, खरं तर एका मुलाला त्याच्या आईविषयीचे आईविषयी बोलायचं असेल किंवा त्याच्या दुसरं इतर कोणाविषयी जर बोलायचं असेल तर इतकं अवघड जात नाही. परंतु बापाचं आणि मुलाचं नातंच असं आहे की त्यांच्याविषयी जर बोलायचं झालं की मनामध्ये थोडीशी धास्ती भरते. खरं तर आईचं प्रेम हे व्यक्त करता येतं, आईबद्दल बोलता येतं, सांगता येतं, पण बापाचं आणि मुलाचं नातं असं आहे की दोघांना एकमेकांवर अतूट प्रेम असतं, दोघांचं एकमेकावर भरपूर प्रेम असतं, पण ते मन मोकळेपणाने दोघांनाही व्यक्त करता येत नाही. आज आम्ही महाविद्यालयामध्ये पप्पांचे पप्पांच्या वयाचे अवघे तेहतीस वर्ष त्यांनी या शाळेसाठी दिले. त्यांचं दुसरं कुटुंब म्हणजेच हे विद्यालय. ते म्हणजे ते जेवढे आमच्यासोबत राहिले नाही त्यापेक्षा जास्त वेळ त्यांनी या विद्यालयासाठी दिलेला आहे. या तेहतीस वर्षामध्ये त्यांनी कित्येक विद्यार्थी घडवले, कित्येक विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. ते एक शिक्षक म्हणून व एक मुख्याध्यापक म्हणून काय होते, कसे होते हे तुम्हा सर्वांना माझ्यापेक्षा नक्कीच जास्त माहिती आहे. त्यांच्या विद्यार्थ्यांचं आणि त्यांचं नातं म्हणजे अगदी मित्रासारखं. त्यांचे बरेचसे जुने मुलं, जुने विद्यार्थी ज्यांचं फार आता लग्न झालेलं आहे, त्यांचे विद्यार्थी आपल्या विद्यालयात शिकत आहे, तरी त्यांचं आणि पप्पांचं नातं हे एकदम तसंच टिकून आहे. आजही ते कित्येकदा त्यांना कॉल करतात, मार्गदर्शन घेतात. पप्पा एक टाईम आमचा कॉल नाकारतील, परंतु त्यांच्या विद्यार्थ्यांचा कधीही नाकारणार नाही. इथे बसलेल्या बऱ्याच जणांपैकी बऱ्याच जणांना माहिती आहे की पप्पांचं बालपण अतिशय कठीण परिस्थितीत गेलं, अतिशय संघर्षमय होतं. त्या परिस्थितीमध्ये आपण सहज बोलता बोलता बोलून जातो की संघर्ष असा असतो, संघर्ष तसा असतो, पण ते आपल्याला एवढं जाणवत नाही. खरं तर त्या काळामध्ये पप्पांवर पप्पांना आईचा मायेचा हात नव्हता, वडिलांची साथ नव्हती, त्यांची सावली नव्हती, तरी त्या परिस्थितीमध्ये ते आज आपल्या इथे या पदावर विराजमान आहेत. त्या परिस्थितीमध्ये त्यांना ज्यांनी ज्यांनी साथ दिली त्यापैकीच काही आमच्या आत्या असतील, पप्पांचे बालपणीचे मित्र, ते आता नाशिकला पी एस आय म्हणून तेही रिटायर झालेले आहे, भास्करदादा नेटारे असतील, लासलगावचे कवी प्रकाशजी होळकर असतील, आपल्या विद्यालयाच्या प्रिया मॅडम यांचे वडील श्री वाघसर असतील, पप्पांचे गुरुवर्य काचरे सर, गंधे सर, हे वेगवेगळे जे लोक होते त्यांनी खरं तर पप्पा आज या ठिकाणी आहेत ते त्यांच्यामुळे आहेत. आमच्या आत्या यांनी कधी पप्पांना आईचा स आय म्हणजे आईचा दुरावा कधी भासून दिला नाही, सदैव त्यांनी त्यांना आईसारखंच जपलं. मला आणि माझ्या दिदीला, मला आजी बाबा नाही आहे, पप्पांकडनंही नाही आणि मम्मीकडनंही नाही, तर आजीचं प्रेम, बाबांचं प्रेम हे आम्ही लहानपणापासूनच शोधत आहे. पण आमची आजी असो, आमचे बाबा असो, ते सर्व आमच्या आत्याच.
अ, लहानपणी जेव्हा आम्हाला कोणी विचारायचं, आम्ही शाळेत जायचो, मित्रपरिवारामध्ये जायचो, आम्हाला विचारायचे की अ, तुझे वडील काय करतात, तर आम्ही गर्वाने सांगायचो की माझे वडील कवी आहे, माझे वडील शिक्षक आहे, माझे वडील पत्रकार आहेत, माझे वडील कवी ए, शेतकरी आहेत. म्हणजे असं व्हायचं, काय सांगावं आणि काय नाही. एक सांगितलं की दुसरं, दुसरं सांगितलं की तिसरं, हे सांगताना छाती अशी फुगून उठायची. म्हणजे ते एका टायमाला शिक्षक होते, कवी होते. म्हणजे याचा अर्थ असं नाही की ते उत- उत्कृष्ट शिक्षक आहे म्हणून उत्कृष्ट कवी नाही आहे किंवा पत्रकार नाही, तर ते वेगवेगळ्या अ, वेगवेगळ्या फील्डमध्ये एका टायमालाही ते अ, उच्च उच्च स्थानी होते. म्हणजे ते एका टायमाला उ- उत्कृष्ट शिक्षकही होते आणि उत्कृष्ट कवी कवी आहेत. हा जो काय त्यांचा तेहतीस वर्षाचा प्रवास आहे, त्यामध्ये सर्वात प्रमुख भूमिका जी असेल तर ती माझ्या आईची आहे. आज पप्पा इथे आहे तर ते फक्त माझ्या आईमुळेच. कोणतेही प्रसंग असो, तेहतीस वर्ष झाले, तेहतीस वर्षापासून सकाळी पप्पांचं उठून डब्बा करणं झालं, त्यांच्या शरीराची काळजी घेणं झालं, या सर्व गोष्टी ज्या कोणी पाहिल्या, खऱ्या अर्थाने जी काय कोणी काळजी घेतली तर ते आमच्या आईनीच. मी शेवटी जाता जाता फक्त एवढंच म्हणेल की भगवंता, मुझे नहीं पता कि मेरे तकदीर में आपने क्या लिखा है, मुझे नहीं पता कि मेरे तकदीर में आपने क्या लिखा है, लेकिन जब मेरे पिता मुझे देखकर मुस्कुराते हैं, लेकिन जब मेरे पिता मुझे देखकर मुस्कुराते हैं तो लगता है कि मेरे तकदीर में जरूर कुछ लिखा है, जरूर कुछ लिखा है. धन्यवाद.